नमस्कार मंडळी, चला तर मग आता कसा पावसाळा सुरू झाला आणि पावसाळ्यामध्ये खूप रानभाज्या, पालेभाज्या बाजारामध्ये येत असतात. त्यातलीच आपण आज बनवतोय कांद्याची पातीची भाजी, कारण ह्या दिवसामध्ये कांद्याची पाती भरपूर प्रमाणामध्ये येते आणि खायलासुद्धा खूपच पौष्टिक आणि टेस्टी असते. खूपच मस्त ही भाजी तयार होते, एकदम झटपट तयार होते. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी कांद्याची एक जुडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, नंतर चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता ही कांद्याची पात जी आहे ती करायला अगदी सोपी आहे, लहानांपासून मोठे आवडीने खातील जर या पद्धतीने बनवताल तर. कढाई ठेवून घेतली, यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलं. यामध्ये जिरे वगैरे काही टाकायचं नाही, फक्त तेल टाकायचं आणि कांद्याची पात टाकून घ्यायची आहे. मस्त भाजी लागते, एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच झटपट तयार होते, एकदम टेस्टी बनते. त्यानंतर पात टाकून घेतली आणि मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे, तेलामध्ये परतून घ्यायची. आता यामध्ये थोडीशी 1 ते 2 चमचे आपला मूग डाळ टाकून घ्यायची आहे आणि मूग डाळ ही भिजवत घालायची गरज नाही, पाथीबरोबर ती लवकर शिजून जाते. तर आणि खूपच झटपट तयार होते ही भाजी, टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. तर अशा प्रकारची मूग डाळ मी इथे 2 चमचे घेतलेली आहे, टाकून घेतलेली आहे. मूग डाळ टाकून घेतली की भाजी पुन्हा मस्त मिक्स करून घ्यायची आणि कांद्याच्या पाथीचं पाणी हे ऑटोमॅटिक सुटत असतं, पाणी टाकायची अजिबात गरज पडत नाही. तर बघू शकता पाणी तुम्ही पाथीला बराच वेळ झाली होती धुवून, तरीसुद्धा पाणी भरपूर सुटलेलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून घेतलं, तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे 7-8, त्यानंतर लसूण घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला बारीक वाटून घ्यायचं. त्यानंतर मूठभर शेंगदाणे टाकून ते सुद्धा ओबडधोबड वाटून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं. झाकण काढून बघूयात, पात बरीच कमी झालेली आहे, शिजलीसुद्धा आहे बऱ्यापैकी. त्यानंतर वाटण तयार करून घेतलं, ते टाकून घ्यायचं आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. एकदम झटपट ही भाजी तयार होते कमी वेळेमध्ये, टिफिनसाठी ही सुद्धा छान पर्याय आहे. त्यानंतर वाटण टाकून घेतलं आणि परतून घ्यायचं. एकदम मस्त ही भाजी तयार होते. आता भाजी आपली बऱ्यापैकी शिजलेली आहे, वाटण फक्त परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी राहिलेलं आहे ते सुद्धा आटवून घ्यायचं आहे. मी 2 मिनटं झाकण ठेवणार आहे यावरती, जेणेकरून भाजी पुन्हा बऱ्यापैकी शिजेल. झाकण ठेवल्यामुळे भाजीचा रंग अजिबात बदलत नाही, त्यामुळे झाकण बिंदास ठेवावे. तर बघू शकता नंतर झाकण काढून बघितलं 2 मिनिटानंतर पाणी आटलं, भाजी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. बघू शकता किती छान दिसत आहे. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग आता प्लेटमध्ये घेऊयात. तुम्ही ही रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. इथे चपाती घेतली, कांद्याची पातीची भाजी आणि लोणचं घेतलेलं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने कांद्याच्या पातीची भाजी बनवून बघा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.